नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कापूस बाजारभाव. याच्यामध्ये सावनेर असेल, भद्रावती असेल, उमरेड असेल, पारशिवनी असेल, या सर्व ठिकाणचे महत्त्वाचे कापूस बाजारभाव. कापूस बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये आजच्या मितीला कापसाला काय बाजारभाव मिळाला आहे हे आपण आजच्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. सुरुवातीला जर आपण चॅनलला नवीन असाल, लेटेस्ट कापूस रेट बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघूया महाराष्ट्रात आजच्या मितीला कापूस बाजारामध्ये कशी वाढ झालेली आहे. सुरुवातीला पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी एकूण आवक आलेली आहे दोनशे एकाहत्तर क्विंटल. उमरेड कापूस बाजारभाव सात हजार शंभर ते सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर उमरेडमध्ये सात हजार सहाशे ते सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे ते आहे बघा राळेगाव, तीन हजार नऊशे ऐंशी क्विंटल, सात हजार शंभर ते सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव राळेगाव या शहरामध्ये आहे. सरासरी दर राळेगावमध्ये सात आठशे सात नऊशे. त्यानंतर पुढील मार्केट आहे समुद्रपूर, तीनशे नऊ साठ क्विंटल आवक आले, सात हजार शंभर सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर जो आहे सात हजार आठशे रुपये समुद्रपूर या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढील मार्केट आहे सावनेर, दोन हजार चारशे क्विंटल आवक आली आहे, सात हजार ते सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सावनेर या शहरामध्ये आहे. सरासरी दर सावनेरचे सात हजार ते साडेसात हजार रुपये आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे पारशिवनी, दोनशे तीस क्विंटल आवक आली आहे, सहा हजार सातशे ते सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पारशिवनी या शहरामध्ये आहे. सरासरी दर पारशिवनीमध्ये सात हजार रुपये प्रति क्विंटल आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट कापूस बाजारभाव जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणी आजच्या मितीला बाजारभाव जर बघितला, भद्रावती सात हजार पाचशे, पारशिवनी सात दोनशे, उमरेड सात हजार आठशे, काटोल सात हजार चारशे रुपये सरासरी दर होता आणि आवकसुद्धा आज महाराष्ट्रात बऱ्याच प्रमाणात कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट सावनेर सात तीनशे, राळेगाव आठ हजार, भद्रावती सात हजार सहाशे, समुद्रपूर सात हजार आठशे, वडवणी सात हजार सातशे, अकोट सात हजार चारशे, मारेगाव सात हजार सहाशे. महाराष्ट्रातील कापूस, तूर, हरभरा, सोयाबीन, मका यांचे लेटेस्ट अपडेट रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास एकदा लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि आपण कुठून चॅनल व्हिडिओ बघत असाल आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.